जर काय तुम्ही एकदा असा चिकन रस्सा केला ना तर तो भातासोबत, भाकरीसोबत एकदम जबरदस्त लागतो. हा रस्सा हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल नाही आहे, एकदम घरगुती पद्धतीने बनवलेला एकदम जबरदस्त असा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये त्याच्या अंगापुरतं मीठ इथे मी वापरलेलं आहे, अर्धा चमचा हळद. आता आपल्याला मीठ आणि हळद घालून व्यवस्थित हे चिकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात तीन मोठे चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, थोड्या लसूण पाकळ्या आणि तीन ते चार आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी पेस्ट करताना थोडंसं पाणी वापरलेलं होतं आणि अशी दरदरीत पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता इथे एक भांड्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता जिरे चटचटायला लागल्यानंतर ह्यामध्ये मी तीन मोठे चिरलेले कांदे घातलेले आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे जिऱ्यासोबत एकदा परतून घ्यायचे आहे. इथे मी कांदे आहेत ते परतून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंग आणि दोन ते तीन मिऱ्या घालून परत आपल्याला हा कांदा लाल रंगावर येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. इथे जो आपला कांदा आहे तो लाल रंगावर आलेला आहे. तर आता मिक्सरमध्ये जो मसाला आपण वाटून ठेवलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. इथे मी मिक्सरला लागलेला सगळा मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. इथे आता सगळा मसाला घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हा मसाला कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे अगोदर शिजवून घ्यायचा आहे, कारण वाटण करताना आपण त्यामध्ये पाणी ॲड केलेलं होतं. जसं मसाल्यातून पाण्याचे प्रमाण कमी होत जाईल तसा आपला मसाला हा दाटसर होऊन येईल. आणि आता तुम्ही बघू शकता की इथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे. हा आमचा घरगुती मसाला असल्याकारणाने तिखट कमी असतो, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक चमचा धन्याची पावडर ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं जे चिकन होतं ते आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी ह्या ग्रेव्हीमध्ये चिकन ॲड केलेलं आहे आणि इथे जी ताटाला लागलेली जी हळद आणि मीठ होतं ते मी ह्यामध्ये धुवून घातलेलं आहे.
तर आता आपल्याला हा मसाला चिकनसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला झाकण लावून दहा मिनटं शिजवायला ठेवणार आहोत. तर इथे आता मी झाकण लावलेलं आहे आणि आता झाकण लावून आपल्याला दहा मिनटं झालेली आहेत. तर आता आपण चिकन चेक करूया. अगोदर आपल्याला हे चिकन जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं चिकन जे आहे ते पन्नास पर्सेंट शिजलेलं आहे. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता परत आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला ते दहा ते पंधरा मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तर इथे जी आपले पंधरा मिनटं झालेली आहेत तर आपण आपलं आता चिकन चेक करूया. अगोदर आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण यामधलं एक चिकनचा पीस काढून चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो चिकन आहे तो आता व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथे आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे यामध्ये मी पाणी घालून रस्सा थोडा पातळ करून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला तो एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला मिठाचं जे प्रमाण आहे ते चेक करून घ्यायचं आहे. इथे मिठाचं प्रमाण कमी असल्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हा रस्सा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर परत आपल्याला झाकण लावून सात ते आठ मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. इथे आपली सात ते आठ मिनटं झालेली आहेत व आपला चिकनचा रस्सा आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता वरती तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये चिरून कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे तो बंद करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला चिकनचा हा रस्सा कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. असा हा जबरदस्त घरगुती पद्धतीने केलेला चिकन रस्सा तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.